बदलापुरात उल्हास नदीत बेकायदा भराव टाकणं सत्संग विहाराच्या अंगलट आलंय. अंबरनाथच्या तहसीलदारांनी सत्संग विहारला 10 कोटी 17 लाखांच्या दंडाची नोटीस पाठवली. 7 दिवसात दंड न भरल्यास सत्संग विहारवर कडक कारवाई केली जाणार आहे. बदलापूर पश्चिमेच्या हेंद्रेपाड्यात सत्संग विहार असून अनेक भाविक इथे येत असतात. काही दिवसापूर्वी सत्संग विहारच्या व्यवस्थापनाने उल्हास नदी पात्रात बेकायदा मातीचा भराव टाकून थेट नदीतच अतिक्रमण केलंय. त्यामुळे हेंद्रेपाडा, गणेशनगर, रमेशवाडी, बॅरेज रोड या भागात पुराचा धोका वाढला होता. याबाबतची तक्रार तहसीलदार आणि उपविभागीय अधिकाऱ्यांकडे केल्यानंतर त्यांनी यंत्रसामुग्री जप्त करून काम बंद ठेवण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर आता महसूल विभागाने कठोर पावलं उचलत सत्संग विहार व्यवस्थापनाला 10 कोटी 17 लाख रुपये दंडाची नोटीस बजावली. त्यामुळे सत्संग विहार व्यवस्थापनाचे धाबे दणाणले आहेत. दंडाची रक्कम भरण्यासाठी सत्संग विहार प्रशासनाला 7 दिवसांची मुदत देण्यात आली असून मुदतीत दंड न भरल्यास महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या तरतुदीनुसार दंडाची रक्कम सक्तीने वसूल केली जाणार असल्याचा इशारा तहसीलदारांनी दिला आहे. Bureau report, AB Fast News, Badlapur.